पुणे तिथे काय उणे. पाऊस पडला आणि रोडवरती अशा प्रकारचं ढव साचलेला आहे पुण्यामध्ये आणि वाहने याच ढवातून बाहेर जाताना दिसत आहेत. अक्षरशः पाण्याची नदी रोडवरती वाहताना दिसत आहे मित्रांनो. पहा ही पुण्याची अवस्था, ही पुण्याची अवस्था आता येणाऱ्या पावसाळ्यात खूपच दयनीय अवस्था होणार आहे. त्यासोबत महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशा प्रकारचे नदी नाले वाहून भरताना दिसतील. काय अवस्था आहे, कसं आहे प्रशासन, काहीतरी सुधार केला पाहिजे महानगरपालिकेने. रोडवर इतकं पाणी जर जमायला लागलं तर उद्या लोक सुरक्षित कसं राहतील रोडवरती? खूपच दयनीय अवस्था आहे मित्रांनो. हे पाहता क्षणी खूपच वाईट आणि विचित्र अशी अवस्था पुण्यामध्ये आणि हे प्रत्येक शहराचं वास्तव आहे. पाणी बघा किती उडतंय, गाड्या कशा जात आहेत पाण्यातून. टू व्हीलर तर अक्षरशः बंद पडायची अवस्था. सुधारा प्रशासन ही व्यवस्था.